मित्रांनो, PoCRA 2.0 अर्थातच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा हा महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येणार आहे. यामध्ये आता नवीन आकृतीबंध हा जाहीर करण्यात आला आहे. याचा शासन निर्णय देखील प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामध्ये एकूण 1257 पदे भरली जाणार आहेत आणि आता ही पदे भरताना नेमकी कोणती पदे भरली जाणार आहेत, कोणत्या स्तरावर किती पदे भरली जाणार आहेत आणि यामध्ये नियुक्तीवर प्रतिनियुक्तीवर किती पदे असतील, त्याचबरोबर बाह्य यंत्रणेद्वारे नेमकी कोणती पदे भरली जाणार आहेत, त्यांचं मानधन किती असणार आहे, याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी शेतीविषयक अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप दिला आहे, ब्लॉगची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन ब्लॉगला फॉलो करा आणि ग्रुपला जॉईन करा. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, दिनांक 5 ऑगस्ट 2025चा हा शासन निर्णय आहे, हा GR आहे. बघा या ठिकाणी कृषी, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये बघा, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 करिता आकृतीबंध मंजूर करण्याबाबत अत्यंत महत्त्वाचा हा GR आहे, हा शासन निर्णय आहे. याची सविस्तर चर्चा आपण या ठिकाणी करूयात. आता या ठिकाणी बघा, याची सर्वात प्रथम आपण प्रास्ताविक माहिती घेऊयात. बघा, नानाजी जागतिक बँक अर्थसहाय्यित नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत अंदाजित रुपये 6000 कोटी किमतीचा प्रकल्प टप्पा 2 राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. बघा, या अगोदरचा टप्पा 1 होता तो देखील 6000 कोटी रुपयांचाच होता. आता तसेच टप्पा 2 देखील 6000 कोटी रुपयांचाच आहे. आता टप्पा 2 अंतर्गत अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ, नाशिक, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली या 21 जिल्ह्यामधील 7201 गावांची निवड ही करण्यात आलेली आहे. आता हा प्रकल्प खूप मोठा प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प राबवण्यासाठी या प्रकल्पाची विभागस्तर, जिल्हास्तर, उपविभाग स्तर व गाव समूह स्तरावर प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू करण्यापूर्वी प्रकल्पास मनुष्यबळ उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं आवश्यक पदांची निर्मिती करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं प्रकल्प संचालक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प यांनी प्रकल्पाच्या टप्पा 2 करिता 1257 पदांची निर्मितीचा प्रस्ताव हा शासन मंजुरीस्तव सादर केला होता. आता हा प्रस्ताव सादर केल्यानंतर या ठिकाणी बघा, दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी आयोजित केलेल्या बैठकीत यांना मान्यता दिली आहे आणि तथापि नवीन पद निर्मितीच्या प्रस्तावामध्ये ग्रेड वेतन 7600 किंवा त्यापेक्षा जास्त ग्रेड वेतनाच्या पदांचा समावेश असल्यास तसे प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी विभागाने सादर करण्याचे निर्देश हे दिलेले आहेत. आता यामध्ये बघा, आता जो काही नेमका आकृतीबंध आहे यामध्ये बघा, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 करिता पुढीलप्रमाणे एकूण 1257 पदांच्या आकृतीबंधास मान्यताही देण्यात आलेली आहे. आता हे 1257 पदापैकी 172 पदे हे नियमित पदे निर्माण करण्यास व 1085 पदांच्या मनुष्यबळ सेवा बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता हे नेमका कोणती पदे हे नियमित असणार आहेत आणि कोणती पदे बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहेत ते आपण या ठिकाणी बघूयात. आता या ठिकाणी बघा, जो पहिला यामध्ये बघा जो पहिला विभाग आहे यामध्ये बघा प्रकल्प व्यवस्थापक कक्ष मुंबई या ठिकाणी बघा प्रकल्प संचालक हे पद आहे, भारतीय प्रशासकीय सेवा संवर्ग पद आहे, एक पद मंजूर आहे आणि ही भरावे जे पद भरणार आहे ते आहे नियुक्ती. बघा या ठिकाणी नियुक्ती, प्रतिनियुक्ती किंवा बाह्य यंत्रणेद्वारे देणाऱ्या मनुष्यबळ सेवा. आता हे पद नियुक्ती किंवा प्रतिनियुक्तीने भरण्यात येणार आहे. तसेच बघा दुसरं पद आहे प्रकल्प उपसंचालक, हे कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, मत्स्य व्यवसाय विभागातील मंत्रालयातील अवर सचिव या संवर्गातील पद आहे, हे देखील नियुक्तीनेच भरण्यात येणार आहे. प्रकल्प प्रशासन अधिकारी हे देखील पद या ठिकाणी नियुक्तीवर भरण्यात येणार आहे. यानंतर चौथं पद असणार आहे कृषीविद्या तथा मृदा विशेषज्ञ. आता हे देखील पद नियुक्ती प्रतिनियुक्तीत भरण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रकल्प कृषी अभियंता हे देखील पद नियुक्ती प्रतिनियुक्ती भरण्यात येणार आहे. DBT विशेषज्ञ हे देखील पद नियुक्ती प्रतिनियुक्तीनेच आहे. तसेच कृषी व्यवसाय विशेषज्ञ हे देखील नियुक्ती प्रतिनियुक्तीनेच आहे. ओके, तर अशा प्रकारचे प्रकल्प व्यवस्थापक मुंबई या ठिकाणी जी पद आहेत. आता या ठिकाणी आठवं जे पद आहे वित्त विशेषज्ञ, ओके, हे देखील पद नियुक्ती किंवा प्रतिनियुक्तीनेच भरण्यात येणार आहे. महाराष्ट्र वित्त व लेखा सेवेतील उपसंचालक या संवर्गातील हे पद असणार आहे. तर बघा प्रकल्प व्यवस्थापक मुंबई या ठिकाणी बरीच पदं हे नियुक्ती किंवा प्रतिनियुक्तीच भरण्यात येणार आहेत. आता जे नववं पद आहे बघा यामध्ये क्षमता बांधणी तज्ज्ञ नियुक्ती प्रतिनियुक्तीने भरण्यात येणार आहे. नंतर AI, ML lead, machine learning आणि डीप लर्निंग इंजिनियर, आता हे एक पद आहे, याला ठोक वेतन बघा 3 लाख रुपये प्रतिमहा एवढं ठोक वेतन आहे आणि हे बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहे. याची नियुक्ती, याची नवीन रिक्रुटमेंट ही होणार आहे. जलतज्ञ हे देखील बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहे. 2,25,000 रुपये ठोक मानधन आहे आणि याचं देखील एक पद हे या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्यानंतर बघा GIS विशेषज्ञ 2,25,000 रुपये ठोक वेतन आहे, हे देखील बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहे. सामाजिक विकास विशेषज्ञ 2,25,000 रुपये ठोक वेतन बाह्य यंत्रणेद्वारे. त्याचबरोबर बघा, संनियंत्रण व मूल्यमापन तज्ज्ञ, प्रापन तज्ज्ञ, पर्यावरण विशेषज्ञ हे तीनही पदे जी आहेत ती बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहेत आणि यांचं ठोक वेतन देखील सेम आहे 2,25,000 रुपये आणि यांचं एक एक पद या ठिकाणी भरण्यात येणार आहे. आता पुढे आहे बघा, नैसर्गिक भाषा प्रक्रिया म्हणजेच NLP आणि संभाषणात्मक AI अभियंता हे देखील पद बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहे आणि 2 लाख रुपये ठोक वेतन आहे. एक पदाची संख्या 1 आहे. माहिती व प्रसार विशेषज्ञ पदाची संख्या 1 हे देखील बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहे. यानंतर बघा, डेटा अभियंता आणि कृषी हवामान तज्ज्ञ या दोघांचं पेमेंट जो मानधन असणार आहे ते ठोक वेतन 1,50,000 आहे आणि यांचे देखील एक एक पद या ठिकाणी भरली जाणार आहेत. आता यानंतर बघा, प्रकल्प अधिकारी चं एकूण 5 पदे असणार आहेत आणि ही जी पदे आहेत ही नियुक्ती किंवा प्रतिनियुक्तीने भरण्यात येणार आहेत. नंतर प्रकल्प अधिकारी बाह्य यंत्रणेद्वारे देखील भरण्यात येणार आहे. या ठिकाणी 9 पदे असणार आहेत आणि ही 9 पदे ही बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहे. त्यांना 1 लाख रुपये ठोक वेतन या ठिकाणी असणार आहे. आता पुढे बघा, लेखाधिकारी हे जे पद आहे हे पद नियुक्ती किंवा प्रतिनियुक्तीने भरण्यात येणार आहे. त्याचबरोबर सहाय्यक लेखाधिकारी नियुक्ती प्रतिनियुक्ती 3 पदे आहेत. उपलेखापाल रोखपाल नियुक्ती या ठिकाणी 5 पदे आहेत. ओके, यानंतर पुढे बघा, उच्च श्रेणी लघुलेखक हे देखील नियुक्ती किंवा प्रतिनियुक्तीने भरण्यात येणार आहे, एक पद आहे. यानंतर बघा, प्रकल्प सहयोगी बाह्य आता यंत्रणेद्वारे हे 2 पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. 70,000 रुपये ठोक वेतन असणार आहे. यानंतर प्रकल्प सहाय्यक नियमित यांना या ठिकाणी उप कृषी अधिकारी विस्तार अधिकारी कृषी जिल्हा परिषद संवर्गातील हे पद असणार आहे. एकूण 3 पदे आहेत. नियुक्ती प्रतिनियुक्ती भरली जाणार आहेत. प्रकल्प सहाय्यक बाह्य यंत्रणेद्वारे भरलं जाणार आहे. 50,000 रुपये ठोक वेतन असणार आहे. एकूण 18 पदे आहेत प्रकल्प सहाय्यकांची. आता बघा, कनिष्ठ लेखापाल महाराष्ट्र वित्त व लेखा सेवेतील कनिष्ठ लेखापाल या संवर्गातील हे पद आहे. एकूण 3 पदे ही नियुक्ती किंवा प्रतिनियुक्तीने भरली जाणार आहेत. यानंतर बघा, पुढचं जे पद आहे ते आहे बघा शिपाई. आता शिपाई या पदासाठी एकूण 35,000 रुपये एवढं ठोक वेतन असणार आहे. एकूण 5 पदे भरली जाणार आहेत आणि ही पाचही पदे बाह्य यंत्रणेद्वारे भरली जाणार आहेत. आता एकूण 76 पदे ही भरली जाणार आहेत. यामध्ये नियुक्ती प्रतिनियुक्तीने शासन स्तरावर 31 आणि बाह्य यंत्रणेद्वारे 45 एकूण अशी 76 पदे ही प्रकल्प व्यवस्थापन कक्षात भरली जाणार आहेत. आता विभागीय प्रकल्प अंमलबजावणी कक्ष, विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय विभाग स्तरावर आता कोणती पदे भरली जाणार आहेत? यामध्ये बघा, नोडल अधिकारी महाराष्ट्र कृषी सेवेतील कृषी उपसंचालक या संवर्गातील पद आहे. एकूण 5 पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत नियुक्ती प्रतिनियुक्तीने. तसेच प्रकल्प अधिकारी महाराष्ट्र कृषी सेवेतील गट ब कनिष्ठ या संवर्गातील पद एकूण 5 पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. एकूण 10 पदे या ठिकाणी नियुक्ती प्रतिनियुक्तीने भरली जाणार आहेत विभाग स्तरावर. आता नंतर बघा जिल्हा स्तरावर एकूण 63 पदे आहेत. यामध्ये बघा सगळ्यात अगोदर नोडल अधिकारी महाराष्ट्र कृषी सेवेतील तंत्र अधिकारी गट ब या संवर्गातील पद आहे. एकूण 21 पदे या ठिकाणी नियुक्ती प्रतिनियुक्तीने भरली जाणार आहेत. नंतर प्रकल्प विशेषज्ञ मनुष्यबळ विकास हे पद बाह्य यंत्रणेद्वारे भरले जाणार आहे. 50,000 रुपये ठोक वेतन असणार आहे. 21 पदे आहेत आणि 21 पदे या ठिकाणी बाह्य यंत्रणेद्वारे भरली जाणार आहेत. नंतर प्रकल्प लेखा सहाय्यक हे देखील पद बाह्य यंत्रणेद्वारे भरले जाणार आहे. 30,000 रुपये ठोक वेतन असणार आहे आणि हे देखील 21 पदे भरली जाणार आहेत. अशी एकूण 63 पदे आहेत. 21 पदे नियुक्ती प्रतिनियुक्ती आणि 42 पदे ही बाह्य यंत्रणेद्वारे भरली जाणार आहेत. आता या ठिकाणी पुढचा जो स्तर आहे या ठिकाणी बघा प्रकल्प संचालक आत्मा. प्रकल्प संचालक आत्मा अंतर्गत बघा एकूण या ठिकाणी प्रकल्प विशेषज्ञ कृषी व्यवसाय रुपये 50,000 पर्यंत ठोक वेतन 21 पदे भरली जातील. तसेच प्रकल्प विशेषज्ञ प्रापण हे देखील बाह्य यंत्रणेद्वारे आहे. 50 रुपये ठोक वेतन 21 पदे आहेत. प्रकल्प लेखा सहाय्यक बाह्य यंत्रणेद्वारे रुपये 30,000 ठोक वेतन आणि हे देखील 21 पदे भरली जाणार आहेत. असेच प्रकल्प संचालक आत्माला एकूण 63 पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. आता या ठिकाणी बघा उपविभाग स्तर, उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी बघा एकूण 55 उपविभाग आहेत. या ठिकाणी बघा प्रकल्प सहाय्यक पर्यवेक्षक महाराष्ट्र कृषी सेवेतील कृषी अधिकारी या संवर्गातील हे पद आहे. एकूण 55 पदे नियुक्ती किंवा प्रतिनियुक्तीने नियुक्ती किंवा प्रतिनियुक्तीने असणार आहेत. या ठिकाणी लेखाधिकारी महाराष्ट्र वित्त व लेखा सेवेतील लेखाधिकारी या संवर्गातील पद हे नियुक्ती किंवा प्रतिनियुक्तीने असणार आहे. नंतर बघा तंत्रज्ञान समन्वयक बाह्य यंत्रणेद्वारे एकूण 40,000 पर्यंत ठोक वेतन आहे, 55 पदे आहेत. प्रकल्प लेखा प्रापण सहाय्यक बाह्य यंत्रणेद्वारे एकूण 30,000 ठोक वेतन आहे आणि हे देखील एकूण 55 पदे आहेत. तर बघा उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयात एकूण 220 पदापैकी 110 110 असे बाह्य यंत्रणेद्वारे आणि नियुक्ती प्रतिनियुक्ती एकूण पदे असणार आहेत. आता पुढे बघा आता समूह स्तर या ठिकाणी बघा, समूह स्तरावर सगळ्यात बघा जास्त पदे भरली जाणार आहे. समूह स्तरावर 21 जिल्ह्यातील प्रकल्पातील गावांकरिता एकूण 825 एवढे समूह स्तरावर समूह सहाय्यक म्हणजे क्लस्टर असिस्टंट हे बाह्य यंत्रणेद्वारे भरले जाणार आहेत. आता यांचं जे वेतन आहे बघा, पहिलं 18,000 रुपये वेतन होतं, आता 22,000 रुपयापर्यंत ठोक वेतन आणि 3,000 प्रवास भत्ता, एकूण 25,000 रुपये एवढे यांना मानधन हे भेटणार आहे. एकूण 825 पदे हे भरली जाणार आहेत. तर बघा एकूण आकृतीबंधामध्ये बघा 1257 पदापैकी 172 पदे ही नियुक्ती प्रतिनियुक्ती आणि 1085 पदे ही आहेत ती बाह्य यंत्रणेद्वारे भरली जाणार आहेत. आता या ठिकाणी बघा ही जी प्रोसेस आहे यामध्ये बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यात येणाऱ्या मनुष्यबळ सेवा संस्थेची निवड ही शासनाच्या प्रचलित धोरणानुसार व जागतिक बँकेने आखून दिलेल्या धोरणानुसार राबवण्यात यावी. सदर प्रकल्पांतर्गत बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यात येणाऱ्या मनुष्यबळ सेवा ह्या केवळ प्रकल्प कालावधीपर्यंतच चालू ठेवण्यात याव्यात. म्हणजेच जी पदे बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणार आहेत त्यांना शासकीय सेवेमध्ये समावेश करण्यात येणार नाही आणि प्रकल्प संपताच त्यांना त्या ठिकाणी त्यांची पदं देखील या ठिकाणी ही कमी करण्यात येणार आहेत. या ठिकाणी नोंद घेणं गरजेचं आहे असं त्या ठिकाणी GR मध्ये देखील म्हटलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आता ही पदे प्रकल्पाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी लवकरात लवकर तातडीने भरण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारचा महत्त्वाचा GR, महत्त्वाचा शासन निर्णय आहे या ठिकाणी आकृतीबंध हा जारी करण्यात आलेला आहे. अशाच पुढील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.